ram.
माते, तुम्हीच मला महाराजांच्या दुःखाचं खरं कारण सांगा आणि हेही सांगा की त्याचं निवारण कसं होऊ शकेल.
मी सांगितलं ना की जर तुला हवं असेल तर यांचा रोग दूर होऊ शकतो.
माते, आपल्याला अशी शंका का वाटतेय की मी पित्याच्या आज्ञेचं पालन नाही करणार?
गोष्टच अशी आहे.
माते, ज्या मुलाला तुम्ही लहानपणापासून आपल्या मांडीवर वाढवलंय तुम्ही त्याच्यावरच शंका घेताय. मी अवश्य काहीतरी घोर अपराध केलाय, ज्या कारणानं माझे पिता माझ्याशी बोलत नाहीयेत, माझी माता माझ्यावर शंका घेत आहे.
नाही, हे नाही, मला माहीत आहे की तू सत्यवचनावरून हटणार नाहीस, परंतु.
परंतु काय माते, तुम्ही फक्त सांगितलं तर तुमच्या चरणांसाठी माझ्या कातड्याचे जोडे करीन मी.